viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे चण्याची भाजी करणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवून घेतली, त्यात आपण तेल टाकून घेऊया. तेल छान तापलं की त्यातच बारीक चिरलेला कांदा टाकूया आणि एक हिरवी मिरची आहे ती सुद्धा टाकूया. छानपैकी कांदा भाजून झाला की त्यातच आलं लसूण पेस्ट आहे ती सुद्धा टाकूया. छानपैकी सोनेरी रंगीपर्यंत भाजून घेऊया. त्यातच बारीक चिरलेला टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया. त्यातच सर्व सुके मसाले टाकूया. लाल तिखट, धना पावडर, हळद, चवीनुसार मीठ टाकूया. आता तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेऊया. जरासा पाण्याचा थेंब टाकून मसाला भाजून घेऊया. छानपैकी मसाला भाजला की त्यातच आपण हरभरा आहे तो शिजवून घेतलेला आहे आणि बटाटेसुद्धा उकडलेले आहेत आणि बटाटे बारीक चिरून घेतलेले आहेत. ते छानपैकी मसाल्यात परतून घेऊया. 2 मिनटं व्यवस्थित असं परतून घेऊया. त्यातच अर्धा कप जेवढं पाणी ओतूया. सर्व शिजलेलंच आहे, नुसतं परतलं तरी पण पटकन भाजी शिजली जाते. तर असं अर्धा कप पाणी ओतून घेतलं आहे. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकूया. चणा आहे ती रात्री भिजत घालायचं आणि सकाळी कुकरला 3 शिट्या केल्या की छान एकदम मस्तपैकी शिजले जातात. तर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता 5 मिनटं त्याच्यावर झाकण ठेवून घेऊया. ते 5 मिनटं झाल्यात. तर झाकण न ठेवता अजून 2 मिनटं ठेवून घेऊया, का की आपलं सगळं शिजलेलीच आहे भाजी. ते अजून 2 मिनटं झाल्यात. ते रेडी झाली आपली चण्याची सुकी भाजी. ते एकदा नक्की ट्राय करून बघा. एकदा नक्की करून बघा चण्याची भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक.